नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहोत आज जामखेडचं मैदान आणि यामध्ये श्रीनाथ केसरीचा गुलालाचा मानकरी बैल आदत कोंडे रॉकेट सूर्या हा आलेला आहे. आपण यांच्या मालकांशी काही गप्पा मारूयात. मालक, आपला परिचय द्या.
नमस्कार, माझं नाव आबासाहेब मल्हारी मोरे, राहणार भिंगार, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर. हा सूर्य आहे, आदत आहे आणि हा श्रीनाथ केसरी मैदानात 7 नंबरचा मानकरी आहे. याच्याबरोबर पळाला होता सोनू शेठ सासपडे, लकी शेठ सासपडे यांचा सूर्या शूटर. का चांगली गाडी पळाली, 7 नंबरची मानकरी झाली गाडी. आपल्याला युनिकॉर्न आणि गटाला HF deluxe असे 2 गाड्या भेटल्या.
आपलं खोंड कोणत्या नावाने पळतं, गाडी कोणत्या नावाने पळते?
गाडी ओवी अक्षय बेरड आणि शिवज्ञ विक्रम मोरे अहिल्यानगर यांचा रॉकेट सूर्य या नावाने गाडी पळते.
तुम्हाला ह्या क्षेत्राचा नाद कधी लागला?
नाद आत्ताच आहे, 2 वर्षापासून.
नवीन नवीन नाद आहे.
नवीन नाद आहे, पिढून पार नाद नाही, नवीन नाद आहे.
ह्याच्या अगोदर काय खरेदी वगैरे?
नाही, ह्याच्या अगोदर आपले शेतीचे बैल होते. याच्या अगोदर आपण बादल घेतलेला आहे, तो इथं नाहीये. चांगला चर्चेतला बैल आहे तो पण, 2-3 नंबर केलेले आहेत त्यांनी पण. पण त्यांनी श्रीनाथ केसरी मैदानाच्या आधी एक 8 दिवस दात लावल्यामुळे त्याचं नियोजन नव्हतं केलं तिकडं, त्याला रेस्टवर ठेवलेला आहे.
हा.
मग सूर्याचं नियोजन झालं होतं, तिथं गेलो आणि सूर्याने दाखवून दिलं.
मला अगोदर सांगा, यशस्वी झाल्यावर सगळे लोक येतात, पण अयशस्वी असल्यावर यशच नाही भेटत, त्यावेळेस कसा फेस असतो ते सांगा बरं जरा.
येतेत ना, बरोबर आहेत. नाही, नावं ठेवतात लोक सरळ सरळ. सगळ्यात विशेष म्हणजे नावं ठेवतात लोक. जेव्हापर्यंत आपण करून दाखवत नाही काही तोपर्यंत काही नाही शकत. नावं ठेवतात लोक. एकदा बैलांनी करून बैल पळाल्याशिवाय काही नाही. आपला बैल जेव्हा पळतो तेव्हा लोक आपल्या मागे येतात. आपला बैल नाही पळाला कोण नाही विचारत, पायऱ्याला कोण नाही उचलीत लोक.
हा, बरोबर आहे. या बैलाबद्दल काय सांगाल, म्हणजे खरेदी?
खरेदी घोडेगावची खरेदी आहे. आपले मित्र इथं छगन चव्हाण म्हणून, त्यांच्याकडून खरेदी केला होता. गाडीतला खोंडे मागच्या वर्षी 21 तारखेला खरेदी केला होता. ह्या 21ला त्याला कंप्लीट 1 वर्ष झालं. आणि घ्यायच्या आधी एक 4-5 महिन्याचं खोंड होतं ते, आता सध्या 17-18 महिन्याचं असेल.
बैल एकदम शांत आहे राव.
लय शांत आहे अजिबात. म्हणजे त्याला जेव्हा पळायचं खाली जातो आणि खालून वर येताना तो तेवढाच करंट दाखवतो त्याचा, बाकी दंगा मस्ती अजिबात नाही.
आणि बैलाची जात सांगा बरं जरा.
Mysore, pure Mysore, Proper Mysore.
Proper Mysore. माझे घोडेगावमध्ये व्यापाऱ्या कोण घेतला आहे का?
हा गाडीतून घेतलेला आहे, त्यांनी आणला होता, त्यांनी दुसऱ्याला दिला होता, पण आपण 5,000 रुपये एक्स्ट्रा देऊन खोंड घेतला होता त्यावेळेस.
कारण
45,000 रुपयाची खरेदी घोडेगावची.
आता काय किंमत आली?
आता मागणी तर भरपूर झाली, पण आपण सांगितली तेवढी किंमत नाही, त्याच्यामुळं ठेवलेला आहे.
तरी सांगा की मागणीचा अंदाज.
मागणी त्याला आता आपण आपले छत्रपती संभाजीनगरचे युट्यूबर आहेत आपले सँडी शिंदे मित्र आहेत, त्यांनी आपली मुलाखत घेतली.
हां,
त्यावेळेसच सांगितलं होतं मुलाखतीत की द्यायचा आहे फोन म्हणून. भरपूर फोन झाले, लय फोन आले भरपूर, आणि सगळ्यात हायेस्ट मागणी त्याला 28 लाखाची झाली आतापर्यंत.
तुमच्या अपेक्षा काय आहेत?
नाही, आपण नाही द्यायचं आपल्याला.
हा कोण कुठं कुठं पळतो बरं?
तिन्ही फेऱ्यात पळतो.
म्हणजे कोणत्या भागात जास्त पळतोय?
आता सध्या आम्ही तिकडं दोनच मैदान केले होते. श्रीनाथ केसरीचं एक मैदान केलं आणि त्याच्या आधी वडगाव स्वामीला एक मैदान होतं 2 तारखेचं.
हां,
म्हणजे त्या मैदानात गाडी कशी पळती म्हणून त्या मैदानाचं नियोजन झालं आणि मग त्या मैदानाचे टेस्ट घेण्यासाठी आम्ही 2 तारखेला त्या भागात गेलो होतो. बाकी मग इथं आसपासच्या मैदानात 4-5 गुलाल आहेत त्याचे.
ह्या गाडीवर ड्रायव्हर कोण कोण बसलेत आतापर्यंत?
ड्रायव्हर ते आमचे याचे सूर्याचे गुरु राहुल कदम शिकवलाय त्यांनीच, घोडे फेरे बिरे सगळं त्यांनीच काढलेलं.
कॅमेरा दाखवा त्यांना जरा. हो, ड्रायव्हरांशी आपण संवाद साधूयात. ड्रायव्हर नेमका हाणायला कसा बैल आहे हा?
नाही, तो त्याला लय हाणावं नाही लागत. त्याचा ते आवाज जर दिला ना तर तो त्याची तेवढी गती लागतो. आणि हा पहिला हा हा झोपल्यावर मग मग परत कोणाच नाही.
शिकवताना त्रास वगैरे काय? स्वभाव शांत आहे, फक्त झोपल्यानंतर येड्याने करतो.
ते तोंड एकदा पाठीमाग केलं ना त्याचं, मग कोणी धरायचं म्हणजे ते लय त्रास देतो मग.
सध्या गाडी कोण बसतो?
सध्याच्याला आता तसे सगळे ड्रायव्हर आणतात आमच्या इकडले. तर दीपक ड्रायव्हर आणतो. तिकडं ते सोन्या ड्रायव्हरने आणला, श्रीनाथ केसरीला सोन्या ड्रायव्हरनेच आणला होता. दीपक ड्रायव्हरनी कुळधरला आम्ही एक नंबर केला होता याचा.
हा, आज गाडी कोण बसला होता?
अगोदर घोडाबाहेर आमच्या तिकडे मी आणतो ना, तर मग दीपक ड्रायव्हर इकडे.
नाही नाही, आज गाडी कोण बसला?
आज गाडीवर इकडे नवीन ड्रायव्हर होता, दोन ससाने ड्रायव्हर होते, तुषार ससाने.
ससाने ससाने
आणि ह्या नियोजन कोणाकडे असतं सध्याला?
नियोजन आता ते येऊ राहिले. खरं तर त्यांच्यासाठी थांबायचं होतं, पण त्यांना फोन केला होता, ते म्हणले करून घ्या, काय अडचण नाही.
हा, बोलूयात निवांत, एकदा मुलाखत घेऊया त्यांची आपण.
नक्कीच नक्कीच. माझ्या आत्याचा मुलगा आहे अक्षय बेरड म्हणून, सगळं नियोजन, बैलाचं नियोजन, बादलचं आणि सूर्याचं दोघं पण तेच करते.
हा हा
म्हणजे दोघात मिळून त्यांचा मला फोन आला तर मी त्यांना सांगतो, त्यांना फोन आला तर ते मला विचारतात. त्याच्या शब्दापुढं मी नाही, आणि मी जर म्हणलो तर ते नाही म्हणत नाही, तसं काही विषय नाही. राहिलं चालेल तर राहुल भाऊ बी विचारतो आम्ही कसं आहे काय.
हा. तुमच्या गोऱ्याबरोबर फेरा करायचा असल्यावर बैल कसा पाहिजे, नेमका अपेक्षा काय आहेत?
फेरा म्हणजे म्हणजे मैदान करायचं असलं तर, मैदान करायचं असलं तर आपल्याला सूर्यापेक्षा म्हणजे सूर्याबरोबर पळणारा बैल पाहिजे.
मैदानात हा,
आता तुम्ही त्याची पुरणारा बैल पाहिजे, कारण आतापर्यंत आपण जेवढे बैल घातले त्यांना सगळ्यांना तोंडच काढतो ते निकालात, पळूनच नाही देत.
म्हणजे पुरणारा बैल पाहिजे, वायदे वगैरे काही याची अपेक्षा नाही ना?
नाही अजिबात नाही.
आणि ह्या भागातलं नियोजन दीपक ड्रायव्हर करतायत का?
हा, काय ते करते, काय अक्षय करतो, राहुल भाऊ बी करते.
दीपक ड्रायव्हर बोला काहीतरी,
बोला.
बोला बैलाबद्दल सांगा जरा.
काय ना, इकडं आल्यावर तो कसं आहे, आता आपलीकडे लोक जरा पहिल्यापासून त्यांना हलक्यातच घेत होती.
हा ना,
ज्या वेळेस आपल्याकडे आलाय तसं बिनगुलाला आता आतापर्यंत माघारी कधी गेला नाही, नाराज पण केलेला नाही वासराने. आणि ह्याच्या आपलं बरंच नाव झालेलं आहे, कारण की हे आपल्याला सगळ्यात लक्की भेटलेला आहे.
हा ना,
हा, पहिल्यापासून जसा आला एक नंबर तर हो आणि तेजा उचललं तर ह्या दोन बैलावरच उचलला आपण.
एक नंबर त्यांनी, सूर्याचा एक नंबर त्यांनीच करून दिला.
ह्या क्षेत्रात नाव झालं, कोदर मध्ये एक नंबर केला. जे जे बोलत होती की बुवा तुला जमणार नाही, पळत नाही, ह्यांना म्हणजे अक्षरशः हे 2-3 मैदान आपल्या इथून पण येऊन लय त्यांना म्हणजे हे दिलं, त्रास दिला आपल्याकडे लोकांनी.
हा
लोक म्हणायची कशाला येतात, गटाला 2-2 वेळेस मार खाऊन दोनदा दोनदा पळून, म्हणजे आपल्याला ड्रायव्हर लोकांनी बी तीच केलं त्यांना, म्हणजे मोकारच गंडवलं, पैसे पाण्याला बोलवायची, परत माघारी लावायची, कधी गुलाल झाला नाही. पण ज्यावेळेस आपल्याकडे हातात आली ही वस्तू आणि तेजा म्हणून, तेजा आज आणलं नाही, काल पळलाय, काल तिकडे गट काढून राहिला.
हा
ज्यावेळेस ही जोट्यात आली ना त्यावेळेस गुलाल फिक्स आहे आणि 100%. मालकांना पण विचारा, कारण का ज्या दिवशी ती जोड पळतोय त्या दिवशी 100% आम्हाला यश भेटतं.
हा हा.
1-2 नंबर पण गुलाल तुटत नाही. ज्या दिवशी येईन आपण ह्याच्या बसणार त्या दिवशी गुलाल 100% फिक्स लिहायचं आपण ह्याच्या, कारण का वस्तू अशी आहे जिथं जाईन तिथं पाणीच करते, सोनं करणारी वस्तू आहे.
सूर्याने पण फेऱ्यामुळे मार खाल्लेला आहे म्हणायचं.
हा म्हणजे आपलं पहिले आपलीकडे जरी ह्यांनी जरी मागितलं तरी त्यावेळेस लोक म्हणजे असं नाही का चर्चेत नसले कोणी विचारत नाही कोणाला.
हा बरोबर.
ह्या गोष्टी असतात आपल्या इकडं. आपल्याकडे लोकांना कसं त्यांना आधी आपण गुलाल केलेला पाहिजे, त्यांच्या वासराला बैलाला वय बैल वासरू पुरलं पाहिजे, ते म्हणजे आपल्या कोण वायदी मागणार काय करणार असं करणं देतात लोक.
हा हा बरोबर.
पण ज्यावेळेस वासरू पळलं, ज्यावेळेस एक नंबर केलाय वासराने, त्यावेळेस वासराला अशी मागणी आली की बुवा आम्ही 10,000 देतो. माझ्यापाशी वैयक्तिक फोन आलेलं, मी राहुल भाऊंना बी फोन केलेलं, 5,000 देतात, भाडं देतात, काय करायचं. पण त्यावेळेस असं झालं, तेच माणसाने आपल्याला हिनवलं होतं, त्या कारणास्तव आपण फक्त वासरू दिलेलं नाही लोकांना.
हा हा
हा ही गोष्ट आहे. त्या वासरांमध्ये भले त्या बैलाने एक नंबर जरी केला तरी बी मालकाने बी सांगितलेलं वासरू आपण कोणाला द्यायचं नाही, त्या कारणास्तव मालकाने पण आपलं बी ऐकलं, मालकाने बी दिलं नाही. अशी वस्तू आहे. म्हणजे वस्तुस्थिती सध्याची अशी आहे, लोक ज्याचं पळतोय त्याच्या मागे असतात.
हा
म्हणजे सध्याची परिस्थिती वैयक्तिक अशी आहे, आपला पळला नाही तर कोणी कोणाला विचारत नाही, ही म्हणजे सध्याची परिस्थिती आहे.
हा हा बरोबर बरोबर. तुम्ही वायदी दिली काय काय
नाही, आपण तर आतापर्यंत तरी नाही दिली आणि घेतली पण नाही.
भाडं वगैरे काय?
नाही नाही, कोणालाच
वायदी घेऊन लोक तयार असतात ना आता.
नाही. फोन येतात आता, पण कसं होतंय आता सध्या, आता ते त्या मुलाखतीपासून आपला नंबर व्हायरल झाला, लोकांना माहीत झालं सूर्या, आपलं बादल माहीत झाला.
हा हा
फोन बरेचसे फोन करते, 100% आपण सगळ्यांसोबत बैल पळवणार. मग आता कसं होतंय सध्या नवीन नवीन चर्चेत आल्यामुळं सगळे कोणाच एकखटी फोन आल्यामुळं बैल द्यावा कोणला,
सगळ्यांसोबत.
द्यायचं कोणाला कोणाला असं
हा हा
द्यायचा कोणला कोणला असं होतंय. मग आता हे नियोजन इथं यायचं म्हणजे हे नियोजन आमचं 9 तारखेला श्रीनाथ केसरीचं मैदान होतं आणि ह्या मैदानाचा बॅनर पडला होता 7 तारखेला,
एक एक करून ना मग सगळ्याला देणार तसं काय.
हम्म.
7 का 6 तारखेला,
हा मागच्या 7 तारखेला माग.
श्रीनाथ केसरी अगोदर नियोजन झालं
7 तारखेला त्याच्या आधीच म्हणजे मैदान बॅनर पडला होता याचा. तेव्हा नियोजन झालं होतं हे आजचं नियोजन.
हा
हा ना.
म्हणजे असं नाही का तिथं एवढ्या मोठ्या मैदानात राहिला आणि मग इथं यायचं नाही. ह्या खास म्हणजे त्यांना शब्द दिला होता का बुवा नऊ आपण ह्या मैदानात इथं पळू, 23 तारखेला पळू.
पळू एकदा.
मग आलो. म्हणजे असं तसं बी काही नाही का बुवा लय वरती गेलाय आणि लहान्यांसोबत पळायचं नाही, मोठ्या लहान मोठं तसं काही नाही.
हा हा पळणारा बैल असला की पळायला.
अजून आम्ही हा पळणारा बैल असला का आपण 100% पळणार.
महत्वाची गोष्ट सगळ्यात म्हणजे याचा घरी सांभाळ कोण करतं? घरी असल्या याला आहार काय असतोय?
आपण मी भाऊ. आहार त्याला आपल्या घरी म्हशी आहेत, 9 म्हशी आहेत, 3-4 जर्शी गाय आहेत. म्हशीचं लिटर 2 लिटर दूध आहे त्याला, सकाळी 2 लिटर, संध्याकाळी 2 लिटर.
4 लिटर.
हा, आणि बाकी आपलं घरचंच आहे, गिरण आहे घरी, त्याच्यामुळं गहू सगळे कडधान्य एकत्र भरडा करून आपण देतो त्याला.
आणि त्याचे पळायचे सिक्रेट हेच आहे म्हणायचं.
हा, बस बस बस.
चालतंय, तुम्हाला आता गट पास झालाय, सेमीसाठी शुभेच्छा.
हा, धन्यवाद
फायनलला पण पात्र होणे ही अपेक्षाच आहे.
धन्यवाद.
भेटूया नंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये.